हिंगोली शहरासह संपूर्ण जिल्ह्याचे वाळवंट करणाऱ्या खरबी बंधाऱ्याच्या निविदेला स्थगिती द्या, खरबी बंधारा रद्द करून कयाधू नदीवर उच्च पातळी बंधारे बांधा या मागणीसाठी सर्व पक्षीय नेते, व्यापारी, शेतकरी यांच्या वतीने जिल्हा परिषद हायस्कूल ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार आहे. या आंदोलनात जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन माजी खासदार शिवाजी माने यांनी केलं आहे. हिंगोली जिल्ह्यातील कयाधू नदीवर खरबी येथे बंधारा उभारून येथे इसापूर धरणामध्ये पाणी वळवण्याच्या संदर्भात निविदा प्रकाशित झाल्यानंतर आज हिंगोली येथील शासकीय विश्रामगृहावर या संदर्भात सिंचन संघर्ष समितीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये उपस्थित असलेल्या सर्व पक्षीय नेत्यांनी शासनाने खरबी येथील बंधारा तात्काळ रद्द करावा असा ठराव घेऊन त्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आले. हिंगोली जिल्ह्यातील पाणी पळवणे हाच उद्देश असल्याने या निविदा तात्काळ रद्द करून या प्रकल्पाला स्थगिती देण्यात यावी, नसता हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी नागरिक हा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाहीत. याकरिता 9 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य ट्रॅक्टर मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. यावेळी सिंचन संघर्ष समितीचे अध्यक्ष शिवाजी माने, सचिव नंदकिशोर तोष्णीवाल, आमदार तानाजी मुटकुळे, फुलाजी शिंदे, माजी आमदार गजानन घुगे, रामदास पाटील सुमठाणकर, माजी नगराध्यक्ष दिलीप चव्हाण, विनायक भिसे, शामराव जगताप, बंडू कुटे, मनोज आखरे यांच्यासह मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती. आवेश शेख, MCN news, Hingoli.
समितीच्या वतीनं आज आम्ही विश्रामगृहात बैठक घेऊन जे काही निविदा निघालेली आहे खरबीच्या बांधाऱ्याची, शासनानं खरबी येथे बांधारा बांधून तिथनं कयाधू नदी ही इसापूर धरणामध्ये वळवायची. सुरुवातीला 9 किलोमीटर बोगदा, त्याच्यानंतर 8 किलोमीटर कॅनॉल आणि नंतर ती पेडगावच्या जवळ एका ओढ्यामध्ये सोडून हे सगळं पाणी या नदीचं इसापूर धरणामध्ये सोडण्याचं त्यांचं धोरण ठरलेलं आहे. याच्या विरोधामध्ये आम्ही आज सगळ्यांनी बैठक घेऊन दिनांक 9 तारखेला एक ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन हे आम्ही हिंगोली कलेक्टर ऑफिसच्या वर नेण्याचं ठरवलेलं आहे, जेणेकरून शासनाचं या प्रश्नावरती लक्ष वेधता येईल. खरं म्हणजे ही जर नदी वळवली तर हिंगोली जिल्ह्याचं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही.
माने साहेब, जेव्हा हे तिकडून आदेश आले किंवा
प्रसंग या बांधाऱ्याच्या बाबतीत किंवा या धोरणाच्या बाबतीत मला नाही वाटत की हिंगोली जिल्ह्यातील एकाही लोकप्रतिनिधीला त्यांनी विश्वासात सरकारने घेतले किंवा एखादी बैठक ही या प्रश्नावरती आयोजित केली. खरं म्हणजे एवढा मोठा हा प्रकल्प आहे, जवळपास 950 कोटी रुपयाच्या वर आणि खाली तुमच्या गोजेगाव आणि तिथनं एवढेच पैसे जवळपास एवढ्याच किमतीचा हा प्रकल्प, तिथनंही 103 mm क्यूब पाणी वळवून ते उचलून इसापूर धरणामध्ये ते सोडणार आहेत. असं मिळून एकंदरीत 209 mm क्यूब पाणी हे इसापूर धरणामध्ये टाकण्याचं शासनाचं धोरण आहे. हे चुकीचं आहे. नैसर्गिक प्रभाव तुम्ही बदलू शकत नाही. याच्यासाठी त्यांनी सगळ्या काय ज्या म्हणतो आपण की जे हे करायला पाहिजेत, पब्लिक मिटिंग घ्यायला पाहिजेत, ती पब्लिक मिटिंग घेतलेली नाही हिंगोली जिल्ह्यातली. त्याचबरोबर त्यांनी हे टेंडर एवढ्या शॉर्ट पिरियडचं काढलंय, केवळ 13 दिवसाचं हे टेंडर काढलंय. अहो 900 कोटीची टेंडरची किंमत आहे आणि तुम्ही केवळ 13 दिवसात कसं काढू शकता? तुम्हाला ह्याची इंटरनॅशनल बीड द्यावी लागणार आहे. अगोदर तुम्ही फायनान्शियली क्वालिफिकेशन आहे का त्याचं ते पाहावं लागणार आहे, नंतर मग तुम्हाला त्याची टेक्निकल बीड होईल ते तुम्ही ठरवायचं पाहिजे. परंतु शासनाला एनकेन प्रकारे कुठल्याही परिस्थितीत हे जणू काही करायचंच आहे खालच्या लोकांसाठी, त्यासाठी त्यांचा हा प्रयत्न चाललेला आहे. हा प्रयत्न आम्ही त्यांचा हाणून पाडू. उद्या आम्ही आमच्यापैकीच काही मंडळी ही हायकोर्टामध्ये सुद्धा जाणार आहे.